पाळकांना जे निवडलेलं आहे ते कुणी निवडलेलं आहे? परमेश्वराने निवडलेलं आहे. पाळकांच्या विरुद्ध कधीच बंड करू नका. हालेलुया. कारण ते परमेश्वराला आवडत नाही. भलेही काही गोष्टी तुम्हाला खटकत असेल तेव्हा तुम्ही काय करा, पाळकांना जाऊन भेटा, त्यांच्याशी बोला, परंतु पाळकांच्या विरुद्ध तुम्ही कधीच बंड करू नका. दावीद राजाचं उत्तम उदाहरण आहे. दाविदाच्या अगोदर राजा कोण होता? शौल. शौलाला जेव्हा राग आला की दावीद राजा, मागच्या वेळी आपण पाहिलं कशाबद्दल राग आला, का राग आला दावीद शौलाला? लोक काय करू लागले? दाविदाला जास्त प्रशंसा करू लागले. शौलाने किती वधले? हजारो. आणि दाविदाने किती वधले? लाखो. त्यांच्या मनामध्ये द्वेष निर्माण झाला. परंतु शौलाच्या समोर काय केलं की दावीद राजाला मारण्याची संधी मिळाली, परंतु दाविदाला काय केलं? परमेश्वरानं वाचवलं. परंतु दाविदाच्या समोर जेव्हा शौलाला मारण्याची संधी निर्माण केली तेव्हा दावीद राजानं शौलाला कधीच मारण्याचा प्रयत्न केला नाही. कारण त्याचे उद्गार काय आहेत? देवाच्या अभिषिक्तावरती हात उचलणं हे चुकीचं आहे. हालेलुया. म्हणून जेवढे देवाचे सेवक आहेत ते देवाचे अभिषिक्त लोक आहेत, त्यांच्या विरुद्ध कधीच आपल्याला बंड करायचं नाही.